मिरज शहर प्रभाग क्रमांक पाच वखारभाग परिसरातील ड्रेनेज लाईनचे सात वर्षापासून प्रलंबित असलेले काम तातडीने पूर्ण करण्याची मागणी करत आज स्थानिक नागरिकांनी जोरदार आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. नागरिकांच्या तक्रारीनुसार अपूर्ण ड्रेनेज कामामुळे रस्त्यावर साचलेली घाण पाणी, दुर्गंध, ढासांचा प्रादुर्भाव आणि घाणेरडे वातावरण निर्माण झाले आहे. यामुळे परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला आणि लहान मुलांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागत आहे. नागरिकांनी मनपा अधिकाऱ्यांना सहा महिन्यांपूर्वी निवेदन दिले होते. त्यावेळी दोन महिन्याच्या आत काम पूर्ण होईल असं आश्वासन मनपा अधिकाऱ्यांकडून देण्यात आलं होतं. परंतु आज अखेर त्या कामास पूर्णत्व आले नाही. हा मार्ग मुख्य रस्ता असल्याने नागरिकांना ये जा करण्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली आहे. सदर परिस्थितीत जीवित अथवा वित्तहानी झाल्यास सर्वस्वी जबाबदार महानगरपालिका प्रशासन राहील असे म्हणत या कामाच्या विलंबामुळे परिसरातील काम वेळेत न झाल्याने संताप व्यक्त केला. अखेर प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी विधानसभा क्षेत्राचे आमदार इद्रिसभाई नायकवडी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते चंद्रकांत मैगुरे यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळेस उपस्थितीत शहर जिल्हा अध्यक्ष राधिका हारगे, मिरज तालुका अध्यक्ष सौ नीताताई आवटी, मिरज शहराध्यक्ष ईश्वर जनवाडे, वंदना चंदनशिवे, नजमा मोमीन, संध्या आवळे, अश्विनी कोळी, किरण कांबळे, संदीप कबाडे, उमेश मंडले, अमर देसाई, श्रीकांत पवार व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. केपी महाराष्ट्र प्राईम न्यूजसाठी मुख्य संपादक प्रशांत आठवले.